नमस्कार, तर आज आपण नवरात्रीसाठी बनवलेले आहेत साबुदाणा वडे, अगदी सुंदर बनतात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आकार आणि त्याचा कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे. तर हे वडे मी कशा पद्धतीने बनवलेले आहेत ही संपूर्ण रेसिपी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही क्रिस्पी पण खूप झालेले आहेत आणि तेलकट तर अजिबातच नाही आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा वड्याची रेसिपी. तर चला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी अनुजा. तर आज आपण बनवणार आहोत शाबूचे वडे. तर सुरुवातीला मी एक वाटी शाबू या ठिकाणी भिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मऊ असा शाबू झालेला आहे. तर आपल्याला हा शाबू ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये साधारणतः सुरुवातीला दोन बटाटे ॲड करायचे आहेत. हे पहा, असे हाताने तुम्ही असे चुरून जरी घेतले तरी चालतं. आपल्याला फक्त या ठिकाणी बाइंडिंगसाठी बटाट्याचा उपयोग करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आणखीन बाइंडिंगसाठी आपल्याला हे शेंगदाणे आहेत, तर घरामध्ये भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे आहेत. तर याचं मी थोडंसं फिरवून घेणार आहे वाटण, मोठंसं असं वाटण असावं. तर हे ओबडधोबड आपलं शेंगदाण्याचं कूट आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. तर आता हे प्रमाण आपल्याला माहिती झालेलं आहे किती आहे, तर याच्यानुसार आपल्याला या ठिकाणी मीठ वापरायचं आहे. तर चवीपुरतं मीठ आपण या ठिकाणी घालून घेणार आहे. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर लगेचच आपण या ठिकाणी मिरचीचे काप घालायचे आहेत, थोडेसे जिरे घालायचे कच्चे, आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी काश्मीरी लाल तिखट वापरणार आहात. जर तुम्हाला वडे कलरमध्ये हवे असतील तर तुम्ही या ठिकाणी लाल तिखट वापरा. जर कलर नको असेल तर तुम्ही सर्व हिरवी मिरची जरी घातली वाटून तरीही या ठिकाणी चालते. तर असं मस्त हाताने याला एकजीव करून घ्यायचं आहे. तेल या ठिकाणी मी तापत ठेवलेलं आहे. वडे बनवत असताना फक्त आपला शाबू व्यवस्थित भिजलेला असावा आणि जास्त पाणीसुद्धा नसावं त्याच्यामध्ये. माझा शाबू तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती मोकळा आणि सुटसुटीत आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त मी दोन बटाटे ॲड केलेले आहेत. जास्त जर बटाटे तुम्ही ॲड केले तर त्याच्यामुळं काय होतं तर तुमचे जे वडे असतात तर ते तेल धरले जातं त्याला, वड्याला. त्याच्यामुळं बटाट्याचं प्रमाण हे आपल्याला कमीच वापरायचं आहे. वड्याचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आपण लगेचच वडे करायला घेऊयात. तर आपण एकच माप ठेवायचं असं हाताचं आणि असा गोळा करून घ्यायचा. असा गोल गोळा सुरुवातीला बनवायचा. त्याच्यानंतर आपल्याला जसे वडे हवेत तसे बनवून घ्यायचे आहेत. असे थोडेसे प्रेस करायचे, जास्ती नाही. बाहेरच्या साईडला जर शाबू आला असेल तर तो तुम्ही अशा पद्धतीने मध्ये घालू शकता. तर हा आपला वडा तयार आहे. असेच आपण वडे बनवून घ्यायचे आहे. दुसरा पण वडा लगेच बनवून घेणार आहेत.
असं हाताचं माप ठेवलं की एकसारखे वडे बनतात आपले. हे पाहू शकता तुम्ही, दुसरा सुद्धा वडा या ठिकाणी तयार आहे. आता हे वडे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता हाताला कुठेही चिटकत नाहीये. तर आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर वडे हे आपल्याला मंद गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. मी स्लो फ्लेमवरतीच तळते नेहमी. जास्तही वडे सोडायचे नाही, तेलामध्ये व्यवस्थित तळले जातात. लिमिटेडच वडे तळून घ्यायचे. तर आता आपण साईड चेंज करून घेऊयात. स्लो फ्लेमवरती तळल्याने आपले वडे खुसखुशीत आणि छान होतात, अगदी खायला मस्त लागतात. तर आता हे वडे आपले कुठेच सुटलेले नाही आहेत, तुम्ही पाहू शकता. कुठेही वडा तुम्हाला फुटलेला सुद्धा दिसणार नाही आहे आणि एकदम मस्त कुरकुरीत असे वडे झालेले आहेत. तर आपण हे वडे आता काढून घ्यायचे आहेत. फक्त वडे तळत असताना स्लो फ्लेमवरती तळायचे आहेत. जर हाय फ्लेमवरती तळले तर वडा हा फुटण्याची शक्यता असते. तर हे पाहू शकता तुम्ही, कलरसुद्धा खूप छान आलेला वड्याला आपल्या. आणि स्लो फ्लेमवरती तळल्यामुळं आपले वडे हे आतून कच्चे राहत नाहीत. तर आपण दुसरीसुद्धा बॅच या ठिकाणी तळून घेणार आहेत. या ठिकाणी आपले मस्त असे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कसल्याही प्रकारचे, म्हणजे आता हा वडा थंड झालेला आहे, ते वडे गरम आहेत. तर आता हा वडा पाहू शकता तुम्ही, कसल्याही प्रकारचं तुम्हाला तेलही वगैरे दिसणार नाही ह्या वड्यामध्ये. आणि हे वडे तळत असताना तुम्ही तेलाचं प्रमाण हे व्यवस्थित ठेवा कढईमध्ये, त्याच्यामुळं वडे हे व्यवस्थित तळले जातील. तर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय श्रीकृष्ण and thank you for watching.